जय शिवराय. आज आपण आलोय पुणेमधील ऐतिहासिक महत्त्व असलेला Lal mahal पाहायला. ही वास्तू Pune शहराच्या कसबा पेठ या परिसरात असून जवळच शनिवारवाडा, कसबा गणपती व श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे. आई जिजाऊ यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण या वास्तूत व्यतीत झाल्याने या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व आहे. सध्याची Lalmahal ही वास्तू Pune महानगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उभारली असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील Lalmahal सध्या अस्तित्वात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील Lalmahal हा त्यांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी सोळाशे तीसमध्ये बांधल्याची नोंद पाहायला मिळते. सध्या लाल महालाचे प्रमुख आकर्षण म्हणजे आई जिजाऊ आणि बाल शिवाजीराजे यांचे सोन्याचा नांगर फिरवल्याचे शिल्प. आईसाहेब जिजाऊ ज्यावेळी शिवरायांना घेऊन पुण्यात आल्या त्यावेळी Pune उद्ध्वस्त आणि भकास झाले होते. आदिलशहाच्या लोकांनी पुण्यात गाढवाचा नांगर फिरवून शहर ओसाड आणि भकास करून टाकले होते. लोकांच्या मनातील भीती आणि अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आईसाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला. Lal mahal पाहण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. आपण ज्यावेळी लाल महालामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला महाराजांच्या काळातील विविध जे प्रसंग घडलेत त्या प्रसंगाचे चित्रित वर्णन पाहायला मिळतं. लाल महालच्या मध्यभागी आपल्याला आईसाहेब जिजाऊंचं स्मारक पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला पाहून औरंगजेब हैराण झाला होता. त्यासाठी त्याने आपला मामा Shahistekhan याला छत्रपती शिवाजी महाराजांवरती चालून जाण्यास सांगितले. Shahistekhan दिल्लीवरून एक लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात आला आणि त्याने राहण्यासाठी ठिकाण निवडले ते पुण्यातील Lal mahal. त्यावेळी छत्रपती शिवाजी Maharaj नेमके पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. ज्यावेळी Maharaj पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून राजगडावर पोहोचले आणि त्यांना बातमी कळाली की Shahistekhan पुण्यात अच्छात मांडत आहे, त्यावेळी Maharaj अवघ्या चारशे मावळ्यांनिशी शाहिस्तेखानावरती लाल महालात चालून गेले. या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची तीन बोटे कापली. याचा शाहिस्तेखानाला जबर हादरा बसला आणि तो अवघ्या तीन दिवसात Pune सोडून दिल्लीकडे रवाना झाला. इतिहासातील अतिशय दुर्मिळ असा पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी या लाल महालमध्ये केला. याची साक्ष होऊन ही वास्तू अभिमानाने उभी आहे. लाल महालची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.